Janwadi young circle ट्रस्टच्या सर्वांनी आदर्श घ्यावा असा उपक्रम. पुण्यातील शिवाजीनगर भागात असणाऱ्या जनवाडी यंग सर्कलतर्फे इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त साऊंड, डीजे वगैरेचा खर्च टाळत परिसरातील गरजू आणि कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने तसेच आरोग्यासाठी तातडीची मदतीसाठी युवकांनी वर्गणी काढून ॲम्ब्युलन्स विकत घेतली. विशेष म्हणजे परिसरातील आणि सर्व नागरिकांना ही ॲम्ब्युलन्स सेवा पूर्णपणे मोफत देणार आहे. अशा प्रकारे कुठलाही डीजे न लावता, कुठलाही गाजावाजा न करता अशा प्रकारे एक सामाजिक उपक्रम घेऊन सर्वसामान्य माणसांना याचा लाभ पोहोचवणारे आहे आणि सामान्य माणसाला मोफत ही सुविधा मिळणार आहे. अशा उपक्रमाचं कौतुक समाजातील सर्व स्तरातील नागरिक यांनी केलं. तसेच जे मंडळ सध्या डीजे किंवा इतर गोष्टीवरती पैशांची उधळपट्टी केली जाते, तसेच अनावश्यक खर्च केला जातो, त्याऐवजी या सदर मंडळांनी जो आदर्श घालून दिला आहे त्याचं अनुकरण केलं तर त्याचा लाभ सर्व घटकांना पोहोचून निश्चितच नवी क्रांती घडेल आणि असे इतर मंडळ यांनीही करावं यासाठी असा आदर्श उपक्रम केल्याबद्दल त्याला शुभेच्छा देण्यासाठी परिसरातील सर्व पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित राहून आयोजकांना शुभेच्छा दिल्या. सदर मोफत ॲम्ब्युलन्स सेवेचं आयोजन वसीम खान, इर्शाद खान, तालिब शेख, ताजू पटेल, अझीम शेख, निसार शेख, अरबाज मुल्ला, शाहरुख शेख आदींनी केले. यावेळी सर्व पक्षीवर मान्यवर, माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि सभागृह नेते ॲडव्होकेट निलेश निकम, माजी नगरसेवक आदित्य माळवे, प्रदीप देशमुख, इक्बाल शेख, योगेश बाचल, उमेश वाघ, किरण बोरसे, संजय मोतलिंग, प्रवीण डोंगरे, दत्ता जाधव, रशीद शेख, असलम मिरजकर, झहीर शेख, अमजद खान, मोहम्मद बागवान, फारुख सौदागर, सलीम मुल्ला, रियाज पिरजादे, समद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. त्रिमूर्ती मित्रमंडळ, अखिल जनवाडी मित्रमंडळ इत्यादींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी सूत्रसंचालन अल्ताफ पिरजादे यांनी केले, तसेच प्रास्ताविक युसुफ शेख यांनी मांडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.